पेसा पदभरती ही सामान्य आदिवासींच्या दृष्टीनं महत्त्वाची असून शासनाकडून आदिवासींच्या बाबतीत अन्याय होत असल्याचा आरोप करत नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर 1 ऑगस्टपासून आदिवासी समाजाकडून बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. याच आंदोलनाला शिरपूर तालुक्यातील आदिवासी युवकांकडून पाठिंबा जाहीर करण्यात आला असून अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गांची पदभरती ही पेसा अंतर्गत करण्यात यावी, अशी मागणी यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांच्याकडे शिरपूरच्या तरुणांकडून करण्यात आली.
सर, हे उपोषण 1 ऑगस्टपासून चालू झालेलं आहे, आमरण उपोषण. आज 14वा दिवस आहे, तरी प्रशासन आमच्याकडे कोणतीही आमची दखल घेत नाही. तर मग आम्ही प्रशासनाला 20 ऑगस्टपर्यंत एक काळ दिलेला आहे, तोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा. जर तोपर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही 21 तारखेला महाराष्ट्रातील सर्व दळणवळण ज्या सुविधा आहेत, मेडिकल वगळता सर्व बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर प्रशासनाला विनंती आहे की 20 तारखेच्या अगोदर पेसा पदभरती 17 संवर्गाची ती तात्काळ करून तात्काळ अंमलबजावणी करा, अशी आमची मागणी आहे.
तर प्रशासनाचा रिस्पॉन्स कसा भेटला आहे या उपोषणाला तुम्हाला?
सर, प्रशासन फक्त म्हणते तुमच्या मागण्या मान्य करू, फक्त आश्वासन देते. आश्वासनाव्यतिरिक्त आम्हाला असं ठोस काही भेटलेलं नाही आजपर्यंत.
जय आदिवासी.
मॅडम, तुम्ही कुठून आला?
आम्ही नाशिक कळवण तालुक्यामधून आहे. आमचं उपोषण 1 ऑगस्ट तारखेपासून सुरू आहे. तर 17 संवर्ग पदभरती ही झाली पाहिजे, पेसा भरती झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आणि जर आमची मागणी जर पूर्ण झाली नाही तर मग तीव्र आंदोलन करण्यात येईल, हेच आमचं पुढचं धोरण असणार.
शिरपूर तालुक्यातील जयस संघटन तथा कोडीत, खामखेडा, सुळे, रोहिणी व पनाखेड या गावातील ग्रामपंचायतींमार्फत या आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यात आला असून यावेळी नाशिकमध्ये शिरपूर तालुक्यातील अनेक विद्यार्थी आदी उपस्थित झाले होते. सुनील पावरा, Maza Maharashtra न्यूज, नाशिक.